कुत्र्याला घेऊन नव्हतो येत तरी पण पाठीशी लागून आलाय. त्याला पहिले घरी सोडायला लागेल आपल्याला, कारण चालत जायला भरपूर लागेल इथे.
अरे बाप, यो बाबो. हा. नाही रे, खेकडो.
आणि पाऊस आहे ना एकदम जोरदार चालू झाला,
जबरदस्त आहे.
जोरदार आहे बघा.
कपडा लावला
कसला तरी आवाज आला इकडून, काहीतरी आहे आतमध्ये. आणि कुत्रा आहे ना, म्हणजे नवीन आहे, तो पण घाबरतोय पुढे पुढे जायला.
कुत्र्याला काय आधी सांगतो. नाही नाही, मला लागेल ना. काय करायचं?
हा पाणी पियाला वापरू शकतो आपण. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वैभवशाली कोकण काका आले तिकडे, वैभवशाली कोकण इकडे चॅनल आहे त्यांचा. ते काकांच्या चॅनलची लिंक दिली खाली, नक्की चेक करा, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील गावाकडच्या कोकणातले व्हिडिओ, म्हणजे रत्नागिरीचे, रत्नागिरी राजापूर तालुका यातले तुम्हाला काकांचे व्हिडिओ जबरदस्त बघायला भेटतील.
हा हा हा.
तर खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा चॅनलला आणि त्यांना देखील सपोर्ट करा, कारण त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलाय. चला बोला.
एक तुला प्रश्न विचारायचा आहे. तुझे व्हिडिओ खूप छान छान असतात, त्याच्या मागे तुझी मेहनत आहे.
हा मेहनत.
कारण कसं झालंय, बरेच युट्यूबरना मी पाहिलं, बरेच युट्यूबरचे मी व्हिडिओ पण पाहतो, आणि बघतो चांगले व्यवस्थित कोणाचे व्हिडिओ काय, पण ह्यानी जी मेहनत घेतली, माझे त्यावेळेला 1,500 सबस्क्रायबर होते आणि ह्याचे 150च्या आसपास होते काहीतरी.
काय तरी.
तेव्हा याची माझी ओळख झाली. तेव्हा मला बोलला, दादा मला प्लीज सपोर्ट करा म्हणून. तर मी म्हटलं माझं कामच आहे प्रत्येकाला सपोर्ट करणं आणि बरेचसे लोकांना मी सपोर्ट करतच आलो. मी माझ्या चॅनलकडे काही लक्ष नाही एवढा दिला, कारण का मला ज्या वेळेला काही प्रॉब्लेम झाले माझे चॅनल मॉनिटाईज व्हायच्या वेळेला, तर बरेचसे लोकांनी मी प्रयत्न केला पण तसं मिळालं नाही मला कोणाकडून प्रतिसाद. तेव्हापासून मी एक ठरवलं होतं की नाही, जो यूट्यूबवर ज्यांचे चॅनल मोनो नाही झाले त्या लोकांना आपण सपोर्ट करायचा. आणि आज एक आता हे मी इथे आल्याच्या नंतर बरेच वेळ झाला मला. आता ज्या वेळ तो आम्ही घरातून निघालो, जवळजवळ मला वाटतं पाऊण तास झाला असेल घरातून निघालो, तर अरे बाप रे, तू दाखव सुद्धा जंगल कसं असतं ते.
हे बघा जंगल कसं आहे.
बघा, व्हिडिओ जो करतो खरोखर प्रामाणिकपणाने व्हिडिओ करतो, कारण का काय लोकांना असं वाटतं हा एकटा कसा करतो, असं बरेचसे लोक पण, आणि एकटा तो ऍडजस्ट कसा करतो, कॅमेरा कसा शूट.
मी ते एकट्या वेळी भरपूर वेळा कमेंट केलं.
पण आज ज्या वेळेला मी इथून येता वेळी बघितलं एवढी धावपळ त्याची, पण आज तर आम्ही सगळेच आहोत, नाही तर तो प्रत्येक वेळेला एकटाच असतो. तर त्याची जी धावपळ असते तर तुम्हाला मित्रांनो नाही समजणार काय धावपळ. काय लोक मग बोलतात की एकटा एकदा असा करतो तसा करतो, कसं जमतं, काय लोकांचे विचार असतात.
काय लोकांच्या येतात म्हणजे.
पण आज मी स्वतः बघितलं, माझ्याबरोबर माझा मित्र आहे केशव आलाय, परत
तुम्हाला काय काय वाटलंय?
नाही, बरेचसे लोकांचे ना कमेंट असते की तुझ्याबरोबर कोणतरी असेल, एवढं तू एकटा नाही करू शकत. पण आज आम्ही अनुभवलंय, तो हे सगळं एकटाच करतोय.
हा हा असा अनुभवलाय की येईपर्यंत 15 फूट लांब, परत 15 फूट मागे, असे करत करत तो व्हिडिओ करत येतो पुढे. आणि त्यावेळेला मला विश्वास मला पटला आणि मला विश्वास होता की हा स्वतः एकाच व्हिडिओ बनवतो.
मला या काकांनी पण भरपूर सपोर्ट केलाय. तर मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओमध्ये आणि शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटापट आहे ना पहिला टेंट लावून घेऊन, कारण टाइम भरपूर झालाय, 4:30 वाजून पण गेले. तर पहिला टेंट लावून घेऊ आणि पाऊस आहे ना सकाळपासून मुसळधार आहे, तर पहिला टेंट लावला तर आपण त्याच्यामध्ये एकदम सुरक्षित राहू. चला.
तर इकडे आपले टेंट वगैरे लावून झालेत. इकडे बघा दोन टेंट आहेत, निनादचा एक आहे, माझा एक आहे. आणि एवढ्या लांबून आलेत तर आपण नदीची थोडीफार माहिती देऊ. वरती चांगले धबधबे आहेत ते आपण बघून येऊया. चला आता पाऊस चालू झालाय म्हणजे आणखीन मजा वाटणार आहे. हा का?
हो हो, खूप मजा येणार आहे. आणि पावसात आहे पण बघूया, कारण माझ्या व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे नेहमी नेहमी निसर्गावरतीच असतील आणि आमच्याच गावाच्या आजूबाजूचे असतात.
हे
आज बरंचसं काय मला वाटतं 400-500 किलोमीटर लांबून आम्ही इथपर्यंत याच्या राकेशच्या गावी आलो आहोत.
लांबून आले. तर एवढ्या लांबून काका आलेत,
तर बघूया आपण इथलं पण वातावरण वगैरे कसं काय ते दाखवूया.
तर एवढ्या लांबून काका आलेत म्हणजे आपण नुसती कॅम्पिंग नाही करायची आहे, तर आपल्याला थोडीफार ट्रेकिंग पण करायची आहे.
हो हो,
वरती आपले धबधबे आहेत ते बघून येऊ. चला,
चला.
कसला भारी वाटतोय बघा व्ह्यू. आपण बरेच वेळा त्या साईडला कॅम्पिंग वगैरे केले, तर अजून आपण वरच्या साईडला जाऊ. ह्या साईडचा तुम्ही नजारा बघू शकता मित्रांनो. हे आपले आले कोडव्याची वल, हे आली ओवलीची वल, आणि दोन्ही नद्या आहेत ना इकडे एकत्र मिक्स झाल्यात बघा. त्याच्यामुळे पाण्याचा सोर्स आहे ना खाली भरपूर आहे. आणि जसं आपण वरती वरती जाऊ ना तसा तसा आहे ना पाण्याचा सोर्स एकदम कमी कमी होत जाईल, कारण डोंगरा साईडून अशा बऱ्याच नद्या त्या डोंगरा साईडून बऱ्याच अशा व्हाला आहेत ना ते त्याला एकत्र मिक्स होतात.
भारी नजारा आहे,
भारी आहे ना?
खळखळाट एकदम, खळखळाट नद्या वाहत आहेत.
हा ट्रेकिंग म्हणजे आज आपली बोलायला गेला तर कॅम्पिंग ट्रेकिंग दोन्ही पण आहेत, कारण आपण अजून वरती धबधब्यावरती चाललोय. तो धबधबा बघाल ना तर एकदम भारी धबधबा आहे आणि तिकडचा लोकेशन आहे ना एकदम भारी आहे. तर आपण जाऊ तिकडे. आणि माकडांचा वगैरे आवाज येतोय पलीकडे, केल्टोवर आहे केल्टो. तर आपण अजून थोडाफार चालू, त्याच्यानंतर असा भयानक आपल्याला नजारा बघायला भेटणार.
चला चला. आणि आपण पोचलोय मरगळ म्हशीच्या पायाजवळ आणि समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, बघा एकदम खतरनाक व्ह्यू आहे. आणि हा वरती असा चढाव आहे, पूर्ण डोंगर आहे. त्या डोंगरावरती मागच्या वेळी आपण गेलेलो, तिथून तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवलेला. तर त्याच ठिकाणी आपण खालच्या साईडला आलोय. इकडे बघू शकता, इकडे पाय वगैरे लागलेत पलीकडे जाऊन. आणि आपल्याला जायचं अजून इकडून ही वाट आहे पायवाट, इथून वरती जाऊ आणि आणखीन धबधबे बघू आपण. हा काका,
ओके. तो मरगळ म्हैस आहे.
कसं माहिती आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आता काका रत्नागिरीवरून आलेत, त्या साईडला मासे ह्या टायमात चढतात ना काका?
हा, आता चढून झालेत आमच्याकडे.
हम्म
तर पाऊस अजून 15-20 दिवसाने उतरणीचे मासे बोलतील आमच्याकडे.
हम्म हम्म
आता जून महिन्यामध्ये सुरुवातीलाच मासे आहेत ना वरती चढले होते अंडी टाकायला.
हम्म अंडे टाका.
हा, आणि आमच्याकडे ते कुठचे मासे असतात माहिती आहे?
हा, बरोबर बरोबर.
मळी मासे. हा, मळी मासे. आणि ते आता तुम्हाला 15 ते 20 दिवसांनी उतरणीचे मासे म्हणतील लोक.
हा बरोबर बरोबर.
हा, हिंदी लावून हे करतात.
हा, तर आमच्याकडे आहे ना ह्या साईडला ही जी नदी आहे त्या नदीला मासे म्हणजे वेगळे असतात, त्यांना आम्ही खवळे मासे बोलतो.
चला. हा हा, अच्छा, ते मोठे मासे खवळे. हा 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 हा,
मोठे मोठ्या साईजचे असतात. त्याच्यानंतर मुरे मासे चढतात. हा, मुरे मासे तेव्हा चिंबोरी बिलातली दगडीला येते त्या टायमाला.
मोरे मोरे. हा हा,
अजून त्या मासे चढायला ना कमीत कमी महिना आहे अजून, टाइम आहे त्याला
अच्छा अच्छा. आमच्याकडे आता उतरणीचे म्हणतील, मळी मासे उतरायला सुरुवात होईल आता 15-20 दिवसात.
उतरण्याचा. बापरे, म्हणजे बघा प्रत्येक ठिकाणी आहे ना वेगळं वेगळं काहीतरी आपल्याला बघायला भेटतं.
हा हा
चला जाऊया वरती अजून. ही जी वाल आले ना, ही आम्ही जांभळीची वाल बोलतो आणि ही कोडब्याची वाल, म्हणजे इथं दोन्ही वाल आहेत एकत्र मिक्स होतात इकडे, त्याच्यामुळे पाणी जास्त तिकडे त्या साईडला वाढतो.
हा
अजून त्या राईट साईडला आहे ना आणखीन एक दुसरी वाल आहे तिकडे. आलू आहे तिकडे, म्हणजे पिकलेले असले तर का काले असतात एकदम, हे आता कच्चे आहेत पूर्ण आलू.
हा हा हा, बरोबर, ह्याचेच आहे तो.
हे बघा किती पडलेत खाली.
हम्म.
खतरनाक घनदाट जंगल एकदम.
हो हो.
जबरदस्त नजारा. डायरेक्ट हा टर्न मारल्यानंतर असा धबधबा येतोय बघा. बघा इकडे कंटाळला कंटाळलास तू डॉगी आहे ना, मला वाटतं कंटाळला असेल. थंडी पण लागते त्याला भरपूर, तर त्याला घरचा रस्ता दाखव पहिला, कारण त्याला घरी सोडायला. आणि थंडी बघा किती वाजते, बापरे भरपूर थंडी वाजते.
कुत्र्याला घेऊन नव्हतो येत तरी पण पाठीशी लागून आलाय. त्याला पहिले घरी सोडायला लागेल आपल्याला, कारण चालत जायला भरपूर लागेल इथून. कुत्र्याला घेऊन नव्हतो येत तरी पण आलाय सोबत. बघूया राहते काय, जर त्याला टेंट मध्ये मस्तपैकी झोपून ठेवू.
मजा आली.
हो आता मजा आली ना काका, कसा वाटला?
हा मस्त एकदम भारी. एवढी ट्रॅकिंग आम्ही कधी केली नाही आज.
First time, first time, first time.
मस्त आहे, मस्त.
म्हणजे काका खुश झाले, मजा वाटली मला पण.
पुढच्या वेळेला ना पाऊस चालू होतो ना त्यावेळेला आम्ही येऊ, म्हणजे सुरुवातीचे खेकडे पण मिळते.
हा हा बिलकुल बरोबर.
हा, इथलं वातावरण मन प्रसन्न झालं, थकल्यासारखं वाटत नाही. एक तास आम्ही ट्रॅकिंग केली, पण असं बघितल्याच्या नंतर वाटतं की खरोखरच जे म्हणतात ना दमलेला असतो माणूस, ते बघितल्याबरोबर सगळं विसरून गेला.
हम्म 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 बस बस.
मज्जा आली. खूप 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 ट्रॅकिंग केलं बाबा आणि एवढे काहीतरी निवडलं बघा.
चेंज करू.
मी पण भिजलेला आहे, पण मी कपडे एक्स्ट्रा आणलेच नाही, काकाने वगैरे कपडे आणले तर ते चेंज करून घेते पहिले.
नाही, मी वरती नाही भेटलो, खालच्या साईडला पॅन्ट वगैरे चालतंय.
पॅन्ट भिजली सगळी वरती.
ठीक आहे,
हे बघा इकडे निनाद बघा, ते बसला आतमध्ये जाऊन, तयारीत आहे इकडे झोपला पण.
झालं तयारी आहे.
आणि काकांनी त्याने रागाच्या भरात.
अच्छा ठीक आहे, चहा करू, चहा करू आधी.
चला चहा बनवूया ना, कारण संध्याकाळचा टाइम झालाय, चहा बनवू शकतो.
हो हो, हे आहे ना
आपण पण आणला. मस्त आला टाकू आपण.
टेंट ओला केला.
तर काका चहा पियाची ना आता?
हो हो
मस्त चहा तयार झालं, चहा पिऊन घेऊ ना.
हो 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 एकदम.
निनाद आहे ना तिकडे गप्प बसला आतमध्ये. नाराज झाला काय निनाद? नाराज झालास काय?
हो हो,
कुत्रा बघा मस्त बसला इकडे या साईडला.
त्याला पण उकळी चांगली आलेली आहे. हो हो,
जबरदस्त चहा झाले आपले. ओके, जंगलातली आहे ना, अशा भयानक जंगलातली आपली चहा, हल्ला वगैरे टाकून मस्त.
चार आहेत ना कप?
पावसाचं वातावरण झालेला, मगासपासून पाऊस पडत होता आणि त्या पावसामध्ये अशी चहा लय भारी.
हा, इकडे माझ्याकडे.
तर या मित्रांनो चहा प्यायला, मस्त चहा गरमागरम, कारण पाऊस एवढा जोरदार पडला ना, त्याच्यामध्ये अशी गरमागरम चहा असली ना तर लय भारी.
मागे. हा, जबरदस्त, गरम गरम.
नाही आता या.
हा, मस्त गरम. अरे वा, मस्त आल्याचा फ्लेवर.
भारी.
आल्याचा फ्लेवर जबरदस्त.
हा,
गरम जास्त आहे, बाकीच्या तयारीला लागूया.
कुत्र्याला सोडून येऊ आपण, चला. बघता बघता आहे ना कालोख झाला आणि कुत्रा आहे ना पूर्ण कंटाळलाय. कुत्र्याला सोडून येऊ घरी. हा बघा इकडे डॉगी आपला पूर्ण कंटाळलाय. तो आणत नव्हतो सोबत तरी पण पाठी लागून आलेला. तर ह्या कुत्र्याला सोडून परत आपल्याला टेंटजवळ जायचंय. बहुतेक कालोख होईत आलाय. समोर थोडाफार उजेड दिसतोय आपल्या जंगलाच्या बाहेर निघाल्यानंतर, कारण आतमध्ये आहे ना पूर्ण कालोख झालाय बघा या साईडला, जंगला साईडला. चल राजू चल. आणि ते परत त्याला सोडायला जायला लागतोय. आणि बघा इकडे बघताय चिंबोरी, आता वेळेस घ्यायची नाही आपल्याला, या वेळेस जर असली तर नक्की घेऊ. चला हा बघा आता शेता बाजूला उतरलो आपण पटकन. त्या साईडला बऱ्यापैकी उजेड वाटतोय. दोघे तुझ्या पाय एवढ्या लांब यायला लागला माहितीये. चल चल आता चल चल, मी मला जायला लागेल पुढे. चल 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 चल, थांबू नको, मला पटकन यायचं आहे. चल परत आहे ना, परत आहे ना शेती टाकून आपल्या घरा साईडला जायला एकदम घनदाट जंगल बघू शकता. चल चल, घाबरतोय तो पुढे पुढे जायला, कारण आवाज आहे ना इकडे विचित्र विचित्र आवाज येतोय. चल आता एवढ्या लांब परत मला जायला लागेल. चल चल, कसला तरी आवाज आला इकडून, काहीतरी आहे आतमध्ये. आणि कुत्रा आहे ना, म्हणजे नवीन आहे तो पण घाबरतोय पुढे पुढे जायला, तेवढा अंदाज नाही कुत्र्याला. चल काही ना काहीतरी होता येते.
डुकरं वगैरे होते असतील संध्याकाळच्या टायमात. कुत्र्याला आहे ना आपण सोडले तिकडं आणि आता चाललो आपल्या टेंट जवळ. पाऊस आहे ना एकदम मुसळधार पाऊस पडत होता. बापरे, पाणी बघा सगळीकडे पाणी झालंय. हे बघा इथे आपले टेंट वगैरे लागलेत.
जमेल तेवढी करूया. वीस पेटतोय बाबा नो.
मस्त पेटली ना,
हो, आता 9:30 वाजले.
एवढा पाऊस पडतोय तरी आपली इस्त पेटली आज.
हो हो.
इकडे आहे ना मस्त आपण भात ठेवलाय आणि भूक लागली ना काका भरपूर, कारण वाजले भरपूर ना, वाजले भरपूर, तर भात ठेवला तिकडे.
<laughs> हा हा.
तोपर्यंत आपण इकडे आहे ना मस्त की कटिंग वगैरे करून घेऊ. मस्त आहे ना टोमॅटो वगैरे कटिंग करून घेऊ.
हो हो, काय हात चालतोय बघा राकेशचा.
कटिंग फास्ट आहे ना?
हा.
हा कांदा कटिंग नाही, भूक लागली भरपूर.
अरे लागू देत ना, एवढं जास्त
किती फास्ट काम आहे राकेशचं बघा.
बंद कर, बंद कर.
हा बघा.
पण त्याला सवय
आणि आहे ना काल आम्ही खेकडे पकडलेले, ते खेकडे आज आपण इकडे बनवणार आहोत मस्तपैकी. काकांच्या हातात पण आहे ते बघा
आहे ना.
खेकडे, जे आपण काल पकडलेले तेच खेकडे आपण आज बनवणार आहोत ना काका, बरोबर ना?
हो हो.
आणि इकडे आपला भात मस्तपैकी तयार होतोय. तिकडे पाऊस 12 झाला थांबलाय थोडा उशीर, म्हणजे भरपूर टाइम झाला पाऊस, भरपूर म्हणजे भरपूर होता पाऊस. आणि ह्या टायमाला पाऊस जरा स्टॉप घेतलाय, त्याच्यामुळे आपण आज आता चुलीवरती खेकडे वगैरे बनवणार आहोत.
तू दोन्ही हाताने पकडतो आता नाही. हा बघ, इथे कुठेतरी आहे. तो बघ, तो बघ कसा आहे करतो. हे असंच पकड, दोन साईडला दोन हे घे. हा, ते जाऊ दे दादा. हा, पहिला नांगरे आहेत ना. आणि पाऊस नसता तर थोडंफार बरं वाटलं असतं,
थोडा कमी आहे.
हा पाऊस भरपूर आहे.
पण आता पाऊस पण जास्त आहे आणि बघू आपण 12-1 वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं आपण काम करणार आहेत आणि तिथे ते करून दाखवणार आहे.
तर चला इकडे आपला भात तयार होतोय मस्त.
ठीक आहे.
निनाद कसा वाटतोय तुला?
मस्त मस्त एकदम
भूक लागली ना भरपूर?
चुलीवरती आज,
झकास.
भूक हा मग
चुलीवरती आज रेसिपी होणार आहे.
पण
सगळं मिक्स. आणि आता कसं माहिती आहे, जेव्हा पण आपण कॅम्पिंगला येतो तेव्हा म्हणजे एवढा गडबडीचा काम नसतो, पण आज आहे ना मुसळधार पाऊस आहे, त्याच्यामुळे पूर्ण आमची गडबड झाली इकडे.
हो हो हो. काहीच करता येत नव्हतं.
चुलीवरती भात ठेवला, हा काहीच करता नव्हतं येत.
एक तास झाला आम्हाला विस्तवच पेटत नव्हता.
तर तर आता चुलीवरती भात ठेवलाय, त्याच्यानंतर आपण खेकडे बनवतो पटपट.
साफ करून घेतात कधी पण हा, पाणी बघा नदीचं किती छान पाणी आहे.
मस्त आहे ना. इकडे आपण खेकडे साफ करून घेतलेत, तर चला बनवूया पटापट.
पाणी
भात झाला तयार, ओके. त्याच्यावरती आपण मस्तपैकी आपण आता ठेवूया. झाला ना?
ये ये झाला झाला केला
झाला झाला भात तयार झाला. हे बघा भात मस्त तयार.
झाला भात भारी.
काय आहे ते? लसूण,
हा हे सगळं हे एकदम भन्नाट. माझा प्रॉब्लेम झालाय.
मस्त कांदा टाकूया त्याच्यामध्ये. कांदा भाजून घेऊ ना थोडाफार,
हा
कारण काकाला पण भरपूर भूक लागले, निनादला पण एकदम भरपूर भूक लागले,
कडक भूक लागले,
तो
कारण वाजले 10
कडक भूक लागले.
<laughs> काय मिळेल ते काय आता.
ना का. हा पटापट
दुपारी जेवला पण नाही.
पण इकडे टाकू आपण मस्त टोमॅटो. तुमचा दरवाजा लावायला लागेल, लॉक करा तो. तर चला इकडे आपण टाकू मस्त की हल्दी, हळद टाकू याच्यामध्ये मस्त. पहिली मसाला, घरगुती मसाला. कलर बघा कसला भारी आलाय. ओके ना, इकडे आपले इकडे म्हणतात, इकडे बघा निनादच्या मम्मीने ना कालवे दिलेत, तर कालवे मस्त पैकी टाकूया पहिले.
म्हणजे मिक्स आहे सर्व.
सगळा मी कालवे पण त्यात टाकू.
काय चूल पण जळत नाही.
पाऊस भरपूर आहे एकदम.
बघा जलत नाही इकडं.
तर चूल इकडे पेटले आपले, नॉर्मल अशी चालू आहे.
हार्ड वर्क.
अजून त्यामध्ये फाटी लावू आपण. पाऊस भरपूरच पडतो इकडे, मग छत्री खाली लावून इकडे आपण बघा चूल चूल पेटवलं इकडे मस्त.
इकडे पण
तर इकडे बघा खेकड्यांच्या रस्स्याला कलर बघा काय भारी आला, एकदम फ्लेवर जबरदस्त नाही का.
हो हो
चला पटापट याला बनवूया.
हे का ठेवलंय?
कोथिंबीर नंतर टाकायची, टाका मग, टाका सगळी टाकून टाक.
टाकून दे सगळे टाक.
हो.
हा झकास.
भात तयार आहे, राईस, आणि इकडे आपल्याला कालवण होते.
नाईस.
एकदा रस्त्याला उकल आला की आपण जेवायची सुरुवात करू नाही का.
आज पाऊस नसता तर जबरदस्त झालं, सकाळपर्यंत राहिलो, परंतु पाऊस काय जास्त आहे, त्याच्यामुळे 12 वाजेपर्यंत आम्ही कॅम्पिंग करणार आणि नंतर निघणार आहोत.
मजा आली. पाऊस भरपूर आहे, जास्त आहे. आहे ना इकडे बघा रस्त्याला उकल आलाय.
अरे जबरदस्त जबरदस्त रस्ता झाला.
हे बघा चवीनुसार आहे ना आपण इकडे मस्तपैकी मीठ टाकून घेऊ.
गार्लिक हा हा हे पण टाकायचं. हे जरा कसंही कर.
अरे बाप यो बाबो, हा डायरेक्ट खेकडं.
एक नंबर.
खेकडा लेग पीस.
अरे डायरेक्ट ओके.
जबरदस्त. या जेवायला.
असा मस्त
सर्वांनी या जेवायला.
जंगलात.
सगळं सारखं.
कालवा कुठं गेली?
जबरदस्त जेवायला बसू आपण.
गायबच झाली ना कालवी काय ते? नाही आहे.
जबरदस्त आहे ना, जेवायला बसूया, कारण भरपूर भूक लागली ना.
हो हो, मस्त. भरपूर वेळ झाला.
कमीत कमी 12 वाजले असतील, 12 वाजून गेले असतील ना काका?
किती वाजले रे? दाखव ना किती वाजले ते जरा.
काय माहित नाही.
त्याला पण दाखव, तुझ्याकडे घड्याळ दाखवू दे थांब.
किती वाजले दाखव मला, दाखव किती वाजले.
म्हणजे 11.
किती?
11:17.
11:20.
11:20 झाले.
11:20.
आणि
जेवायला मस्त बाई खेकडा लेग पीस.
जबरदस्त.
हा भाजला, गरम गरम आहे,
हा
गरम आहे ना.
गरम गरम खेकडा लेग पीस, खेकडा लेग.
या खायला.
गरमागरम.
गरमा गरम सगळंच गरम आहे. ह्या पावसामुळे लेट झालं, पाऊस थांबतच नाही.
लोग लोग
आणि अजून परत आहे ना पाऊस चालूच आहे, रिमझिम थोडाफार.
चालूच आहे बाहेर. लोग चिकन लेग पीस खाते, हम लोग खेकडा लेग पीस खाते.
पावसामुळे लेट झालं.
हा, कसा आला का सॉलिड ना?
भारी
चला काका, कसा झाला जेव्हा?
भारी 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 भारी.
एक नंबर, मस्त.
नियात काय बोलतोस?
राकेश दादाची अशी चव बघतो.
वा वा,
जबरदस्त,
एक नंबर,
मजा आली ना?
फुल सपोर्ट.
हा
तुला मोठा साईजचा मिळाला वाटतं.
<laughs>
हा बघ
हा
भरलेला आहे रे.
बाबा. एक नंबर.
का तू
माझा बहुतेक संपला पण.
जोरदार पाऊस,
आणि पाऊस आहे ना एकदम जोरदार चालू झाला,
पाऊस जबरदस्त आहे.
बघा पाऊस होतो.
जोरदार आहे बघा.
दाखव ना.
कपडा लावला कारण टेंट असं वॉटरप्रूफ नाही आहे ना, कपडा लावला.
पण दोन टेंट लावलेत, एक पलीकडे टेंट आहे. पण जेवायला आपण आहे ना एकत्र बसलेलो, पण जोरदार पाऊस चालू झाला परत. चल मस्त की झोपूया नाही निनाद?
हा, मी येतो जरा भांडी घासतो.
नदीच्या कॉर्नरला आहे आम्ही,
हम्म
त्याच्यामुळे आम्ही आता एवढे वाजले आम्ही निघतो घरी, समजलं ना? हे बघ 10 वाजले ना तरी पण लोक म्हणतात 10 वाजेपर्यंत पण रानात राहणं काय खायची गोष्ट नाही आहे, हा प्रत्येकाला वाटतं.
हम्म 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 बरोबर.
जेवण तर एकदम भारी झालेला, एक नंबर म्हणजे एक नंबर. काका, कसा वाटला जेवण?
जेवण भारी झालं, पण पावसाने खूप गोंधळ केलाय.
हा, खूप.
कारण बाहेर पडायला पण नको. पण कसं जेवण बघितलं तर तुम्ही बनवलं आम्ही ते बघितलं असणारच छत्री लावून. आणि जेवण तर आता आम्ही जेवून घेतलं. बघू आता राकेश काय बोलतोय. राकेश.
तर आपण आहे ना इथून जाऊया, कारण काय माहिती आहे, रात्रभर पाऊस भरपूर आहे ना.
पाऊस जास्त. हा, पाऊस भरपूर आहे आणि नदीच्या बाजूला एक आपण टँट लावलाय, ते नदीच्या बाजूला असल्यामुळे पाऊस कधीही जास्त वाढला तर आम्हाला कळणार नाही झोपल्याच्या नंतर की पाणी किती येऊन गेलं किंवा काय झालं. म्हणून आम्ही आता जायचो, पाण्याची लेवल वाढेल.
पाण्याची लेवल वाढू शकते, बरोबर. तर काकांचं म्हणणं आहे की आपण घरी जाऊ आज. तर मित्रांनो ना, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहिल्याबद्दल thank you so much.
आणि इकडे पाऊसच पाऊस चालू झाला काका ना.
जाम पाऊस आहे.